नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Abhishek Bawne Vidarbha pattern Academy. मित्रांनो, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नागपूर भरती गट ड प्रश्नपत्रिका आपण तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, जीएमसी नागपूरला ही प्रश्न विचारले जातील आणि तुमच्या म्हणण्याप्रमाणे जाहिरातीतील असलेल्या अभ्यासक्रमाद्वारे घेतलेले सर्व महत्त्वाचे प्रश्न या व्हिडिओमध्ये समाविष्ट केलेले आहेत. ते सुद्धा टीसीएस पॅटर्न नुसार विचारलेली महत्त्वाचे प्रश्न. बघा, मागील परीक्षेत विचारलेले महत्त्वाचे प्रश्न आपण घेतले आहेत. मित्रांनो, तुम्ही म्हणत होते सर जाहिरातीनुसार प्रश्न घ्या, जाहिरातीनुसार प्रश्न घ्या, तर तेच प्रश्न आपण घेत असतो, पण तुम्हाला विश्वास कळेना, है की नाही? विश्वास होत नव्हता. आता विश्वास होत नव्हता तर ते जाहिरात सुद्धा आणली, ते प्रश्न सुद्धा आणले की काय काय विचारणार आहे, बघून घ्या. तर बघा इकडे जाहिरात, या जाहिरातमध्ये काय म्हटलंय, गट ड वर्ग चार संवर्गातील समकक्ष पदे सरळ सेवा भरती. ठीक आहे, होय का? जीएमसी ची जीएमसी नागपूरची भरती शंभर टक्के, बरोबर. तर यामध्ये मराठी भाषा पहा, पहिले पंचवीस प्रश्न आहेत, म्हणजे पन्नास गुण या ठिकाणी आपल्याला भेटतील. ठीक आहे, याच्यामध्ये काय विचारलंय, सर्वसामान्य शब्दसंग्रह, वाक्यरचना, व्याकरण, मनी आणि त्याच्यावरील उतार्यावरील प्रश्न उत्तरे. ते झाला इंग्रजी आहे आणि त्यानंतर आहे सामान्य ज्ञान. मित्रांनो, त्या दिवशी मी महाराष्ट्रातील संपूर्ण चालू घडामोडी घेतली, नागरिक शास्त्राचे प्रश्न बाकी आहेत, महाराष्ट्राचा इतिहास बाकी आहे. आज पूर्णच्या पूर्ण भूगोल कव्हर करत आहोत, आज पूर्णच्या पूर्ण भूगोल करत कव्हर करत आहोत. त्यामध्ये पृथ्वी, हवामान, अक्षांश, रेखांश, महाराष्ट्रातील जमिनीचे प्रकार, पर्जन्यमान, प्रमुख पिके, शहरे, नद्या, उद्योगधंदे इत्यादी ह्या सर्व पद्धतीचे आपण प्रश्न आपण आणले आहे. ठीक आहे, असं म्हणायचं नाही की सर तुम्ही सिलेबसच्या बाहेरचा घेता की अभ्यासक्रमाच्या बाहेरचा घेता. ठीक आहे, तर पहिला प्रश्न पहा मग काय आहे. पहिला प्रश्न पहा या ठिकाणी काय आहे, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्याला सर्वाधिक लांबीचा समुद्र किनारा लाभलेला आहे? याचा जर तुम्हाला उत्तर येत असेल तर चार ते पाच सेकंदामध्ये कमेंटमध्ये देऊन द्या. ठीक आहे, याचं उत्तर काय आहे सांगा, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्याला सर्वाधिक लांबीचा समुद्र किनारा लाभलेला आहे? त्याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, रत्नागिरी जिल्ह्याला लाभलेला आहे. किती किलोमीटरचा लाभला आहे हा महत्त्वाचा प्रश्न आहे, तर दोनशे सदोतीस किलोमीटरचा लाभलेला आहे, हे प्रश्न लक्षात ठेवा. ठीक आहे, त्याच्यानंतरचा खाली दुसरा प्रश्न पहा, महाराष्ट्रातील चपराळा अभयारण्य कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे म्हणते, चपराळा अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? तर याचे योग्य उत्तर सांगत असाल तर पटकन सांगून द्यायचं आहे. तर याचे योग्य उत्तर काय आहे, ऑप्शन क्रमांक तीन, गडचिरोली जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. कोणता? चपराळा अभयारण्य. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न पहा तिसरा, तिसरा प्रश्न काय म्हणतो, तारापूर येथे कोणता प्रकल्प आहे? तारापूर या ठिकाणी कोणता प्रकल्प आहे? याचे योग्य उत्तर क्रमांक असणार आहे ऑप्शन क्रमांक चार, अणुऊर्जा प्रकल्प हा तारापूर येथे प्रस्तावित आहे. त्यानंतरचा चौथा प्रश्न पहा, विदर्भातील पंढरपूर म्हणून कोणते ठिकाण प्रसिद्ध आहे म्हणते, विदर्भातील पंढरपूर म्हणून कोणते ठिकाण प्रसिद्ध आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन, धापेवाडा हा विदर्भातील पंढरपूर म्हणून प्रसिद्ध आहे. आणि रामटेक जो हा काही आहे तर हा नागपूर जिल्ह्यातील काय आहे, थंड हवेचे ठिकाण आहे. लक्षात ठेवा, नागपूरची भरती आहे बरं, ते विचारू शकते, थंड हवेचे ठिकाण आहे काय रामटेक नागपूर जिल्ह्यातील. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न पहा, पाचवा प्रश्न म्हणतोय पांढरे सोने कशास म्हटले जाते? पांढरे सोने कशास म्हटले जाते? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, कापसाला पांढरे सोने म्हटले जाते. त्यानंतरचा प्रश्न पहा सहावा, कोकणातील नद्या रिकामी जागा वाहिन्या आहेत. कोकणातील नद्या रिकामी जागा वाहिन्या आहेत.
याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन, कारण कोकणातील सर्व नद्या पश्चिम वाहिन्या आहेत. पश्चिम वाहिन्या असल्यावर त्या कुठे जातील? अरबी समुद्राला जातील. कुठे जातील? अरबी समुद्रामध्ये जाणार आहेत. आणि पूर्व वाहिन्या नद्या असतील त्या कुठे जातील? तर इकडे बंगालच्या उपसागरामध्ये जातील. कुठे जातील? बंगालचा उपसागर. लक्षात ठेवायचं आहे. प्रश्न क्रमांक सात पहा, अर्नाळा सागरी किल्ला कोणत्या ठिकाणी आहे? अर्नाळा सागरी किल्ला कोणत्या ठिकाणी आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन असणार आहे, पालघर जिल्ह्यामध्ये अर्नाळा आहे. आता तुमच्या मनात विचार आला असेल का सर मग अकोल्याला कोणता आहे? तर अकोल्याला आहे मित्र नरनाळा किल्ला आहे. कोणता आहे? अकोल्याला नरनाळा आहे. मग अजून प्रश्न आला असेल सर रायगडला कोणता आहे? तर रायगडला आहे कर्नाळा आहे. कोणता आहे? कर्नाळा पक्षी अभयारण्य रायगडला आहे. ठीक आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा आठवा. आठवा प्रश्न काय म्हणते? कसारा घाट कोणत्या दोन शहरांना जोडतो? कसारा घाट कोणत्या दोन शहरांना जोडत असतो? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, कोणता? मुंबई नाशिक. या कसारा घाटला दुसरं नाव काय आहे? थड घाट असे सुद्धा म्हणतात. काय म्हणतात? थड घाट असे सुद्धा म्हणत असतात. याचे उत्तर क्रमांक काय असेल? तीन, मुंबई नाशिक. लक्षात ठेवा. त्यानंतरचा प्रश्न पहा नववा, अहमदनगर जिल्ह्यातील प्रसिद्ध रंधा धबधबा कोणत्या नदीवर आहे म्हणते? अहमदनगर जिल्ह्यातील प्रसिद्ध रंधा धबधबा कोणत्या नदीवर आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, प्रवरा नदीवर आहे. कुठे आहे? प्रवरा नदीवर. ठीक आहे. त्यानंतर अहमदनगर हे शहर सीना नदीवर आहे वसलेलं, लक्षात ठेवायचं आहे, सीना नदीवर वसलेलं आहे. ठीक आहे. तर याचं उत्तर काय राहील? ऑप्शन क्रमांक दोन, प्रवरा नदी. जर तुम्हाला प्रश्न येत असतील तर चार ते पाच सेकंदामध्ये तुम्ही कमेंटमध्ये उत्तर करून देऊ शकता. ठीक आहे. त्यानंतरचा प्रश्न पहा दहावा, प्रिन्स ऑफ वेल्स हे संग्रहालय कोणत्या ठिकाणी आहे? प्रिन्स ऑफ वेल्स हे संग्रहालय कोणत्या ठिकाणी आहे? प्रिन्स ऑफ वेल्स कोणत्या ठिकाणी आहे? तर याचं उत्तर क्रमांक काय? ऑप्शन क्रमांक एक, मुंबई या ठिकाणी आहे प्रिन्स ऑफ वेल्स. ठीक आहे. त्यानंतरचा प्रश्न पहा अकरावा, सर्वात कमी क्षेत्रफळ असलेला महाराष्ट्रातील जिल्हा कोणता आहे? सर्वात कमी ज्या जिल्ह्याचे क्षेत्रफळ आहे तो महाराष्ट्रातील जिल्हा कोणता आहे असा त्याचा उत्तर प्रश्न आहे. तर याचं उत्तर काय राहील? ऑप्शन क्रमांक एक, मुंबई शहर राहील. या मुंबई शहर हा सर्वात कमी क्षेत्रफळ असलेला जिल्हा आहे. ठीक आहे. लातूर सर्वात कमी वनाचे प्रमाण, सर्वात कमी वनांचे प्रमाण हे लक्षात ठेवा. त्यानंतरच्या सिंधुदुर्ग सर्वाधिक साक्षर, काय लक्षात ठेवायचे आहे? सर्वाधिक साक्षर, सर्वाधिक साक्षर. त्यानंतर गडचिरोली, गडचिरोली काय आहे? सर्वाधिक वनाचे प्रमाण आहे. काय? सर्वाधिक वनाचे प्रमाण गडचिरोली या जिल्ह्यामध्ये पाहायला भेटतील. त्यानंतरचा प्रश्न पहा बारावा, महाराष्ट्रातील सर्वात मोठा जलविद्युत प्रकल्प कोणत्या नदीवर उभारण्यात आला आहे? महाराष्ट्रातील सर्वात मोठा जलविद्युत प्रकल्प कोणत्या नदीवर उभारण्यात आलेला आहे? जलविद्युत, बरोबर का? जलविद्युत विचारलाय, जलविद्युत. तर काय राहील याचे उत्तर? ऑप्शन क्रमांक दोन राहील, कोयना नदीवर. ठीक आहे. महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी कोयना नदीवर महाराष्ट्रातील सर्वात मोठा जलविद्युत प्रकल्प. कन्फ्युजन व्हायचं नाही आहे. प्रश्न क्रमांक तेरा पहा, महाराष्ट्रातील नेरळ माथेरान हा लोहमार्ग कोणत्या प्रकारचा आहे म्हणते? महाराष्ट्रातील नेरळ माथेरान हा काही लोहमार्ग आहे, हा कोणत्या प्रकारचा आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, अरुंद मापी प्रकारचा हा महाराष्ट्रातील नेरळ माथेरान हा लोहमार्ग आहे, बरोबर. त्यानंतरचा प्रश्न आहे चौदावा, डेक्कन क्वीन कोणती रेल्वे? डेक्कन क्वीन ही रेल्वे खालीलपैकी कोणत्या मार्गावर धावत असते? डेक्कन क्वीन ही रेल्वे खालीलपैकी कोणत्या मार्गावर धावत असते? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, पुणे मुंबई या मार्गावर ते डेक्कन क्वीन धावत असते. प्रश्न क्रमांक पंधरा पहा, नागपूर जिल्ह्याच्या कोणत्या दिशेला भंडारा जिल्हा आहे म्हणते. ठीक आहे, नागपूर जिल्ह्याच्या कोणत्या दिशेला भंडारा जिल्हा आहे सांगायचं आहे. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक काय आहे तीन, पूर्व दिशेला आहे. ठीक आहे, पूर्व दिशेला आहे. समजून घ्या, हा इकडे भंडारा जिल्हा आहे तर हा इकडे असा नागपूर आहे. ठीक आहे, हा असा नागपूर आहे आणि हा इकडे असा भंडारा जिल्हा आहे. ठीक आहे, तर हा भंडारा आहे ना हा नागपूर आहे. तर असं जर पाहिलं तर पूर्व दिशेला काय आहे, भंडारा आहे नागपूरच्या. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न पहा सोळावा, खालीलपैकी कोणता जिल्हा विदर्भामध्ये येत नाही? महत्वाचा प्रश्न आहे. नागपूर जीएमसी चे हे प्रश्नपत्रिका आहे म्हणजे टीसीएस प्रमाणे आहे, तर हे तुम्ही पाठ करून घ्या, कारण नागपूरला हे विचारले जातील आणि आपण तुमच्या समोर जाहिरात मांडली, जाहिरातच्या नंतर आपण सांगितलं की प्रश्न कसे विचारले जातील. ठीक आहे, तर सोळावा प्रश्न काय म्हणते, खालीलपैकी कोणता जिल्हा विदर्भामध्ये येत नाही? तर याचे योग्य उत्तर क्रमांक आहे ऑप्शन क्रमांक दोन, जालना जिल्हा येत नाही, कारण जालना जिल्हा हा मराठवाड्यातला आहे. कुठचा आहे? मराठवाडा, लक्षात ठेवा. ठीक आहे, मराठवाड्यातला आहे. त्यानंतरचा प्रश्न पहा सतरावा, तारापूर विद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? आता मगाशी कोणत्या प्रकारचा आहे विचारला होता, आता काय विचारलं, तारापूर विद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? तर याचे योग्य उत्तर काय आहे ऑप्शन क्रमांक चार, तारापूर पालघर जिल्ह्यामध्ये आहे. कुठे आहे? पालघर जिल्ह्यामध्ये. त्यानंतरचा अठरावा प्रश्न पहा इकडं खाली, गोदावरी नदीचा उगम कोणत्या ठिकाणी झालेला आहे? गोदावरी नदीचा उगम कोणत्या ठिकाणी झालेला आहे? याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन क्रमांक चार, त्र्यंबकेश्वर नाशिक, नाही का. त्र्यंबकेश्वर म्हणजे ब्रह्मगिरी पर्वतामध्ये झाला आहे असं लक्षात ठेवायचं आहे. ब्रह्मगिरी पर्वत आणि नाशिक जिल्हा, ठीक आहे, नाशिक जिल्हा या ठिकाणी. त्यानंतर भीमाशंकर येथे भीमा नदीचा, ठीक आहे, भीमाशंकर या ठिकाणी भीमा नदी पुणे, लक्षात ठेवा. त्यानंतर कराड, कराड येथे काय आहे तर कृष्णा आणि कोयना नदीचा संगम आहे. काय? कृष्णा व कोयना नदीचा काय आहे? संगम आहे या ठिकाणी, है ना. यशवंतराव चव्हाण, महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांच्या प्रीती संगम समाधी स्थळ या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यानंतर महाबळेश्वर या ठिकाणी कृष्णा नदीचा उगम होतो. कृष्णेसोबत पाच नद्या उगम पावतात नाही का, कृष्णा, वेण्णा, सावित्री आणि गायत्री आणि कोयना, ठीक आहे, अशा पाच नद्या तिथे उगम पावत असतात. कुठे? महाबळेश्वरला. तर अठराव्या क्रमांकाचा आपला उत्तर काय राहील? त्र्यंबकेश्वर, है ना, ब्रह्मगिरी पर्वत नाही का, तो त्याचा उत्तर राहील. त्यानंतरचा प्रश्न पहा एकोणवीसवा, महाराष्ट्रातील कोणते शहर संत्र्यासाठी प्रसिद्ध आहे? महाराष्ट्रातील कोणते शहर संत्र्यासाठी प्रसिद्ध आहे? संत्रा. याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, नागपूर जिल्हा संत्र्यासाठी प्रसिद्ध आहे. ठीक आहे, त्यानंतर नंतर खालोखाल खालोखाल याचं लक्षात ठेवायचं सोयाबीन सुद्धा, काय लक्षात ठेवायचं आहे? सोयाबीन, ठीक आहे, सोयाबीन सुद्धा लक्षात ठेवायची आहे. त्यानंतर यवतमाळ जिल्हा सर्वाधिक कापसाचं उत्पादन घेते, याला काय म्हणतात? पांढरे सोने, है ना, पांढरे सोने पिकवणारा जिल्हा सुद्धा म्हणताय ना आपण, है ना, पांढरे सोने पिकवणारा जिल्हा असं म्हणतो याला, है ना, कापूस. त्यानंतर कापसाची बाजारपेठ कुठे आहे ते कापसाची बाजारपेठ? तर हे अमरावतीमध्ये आहे. बाजारपेठ ठळक शब्दात लिहून देतो, हा भूगोलाचे प्रश्न खूप महत्वाचे आहेत. बाजारपेठ अमरावतीला आहे. आणि सी आर आर, ठीक आहे, म्हणजे केंद्रीय कापूस संशोधन संस्था, ठीक आहे, केंद्रीय कापूस संशोधन संस्था कोणत्या ठिकाणी आहे? ते नागपुरात आहे, लक्षात ठेवा. इच्छा इथं कापसामध्ये तुम्ही पांढरे होऊ नका, ठीक आहे. तर इच्छा इथं ते प्रश्न भरले आहेत आणि हे महाराष्ट्रातील विदर्भातील प्रश्न आहेत, आपली भरती सुद्धा विदर्भातली आहे, हे पाठच करून ठेवा. त्यानंतर भंडारा जिल्हा आहे का नाही, भंडारा जिल्हा काय आहे? तलावांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. सर्वाधिक तांदूळ आहे का नाही, चिनी मातीची भांडे तुमसर भंडारा आहे की नाही, पितळीची भांडे, ठीक आहे. त्यानंतर काय आहे इथं? मॅग्नेट शुद्धीकरण कारखाने तुमसरला, बरोबर, ते लक्षात ठेवायचं. या एकोणीसच्या प्रश्नाचं आपलं उत्तर काय होईल? ऑप्शन क्रमांक तीन, नागपूर हा जिल्हा संत्र्यांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. त्यानंतरचा प्रश्न आहे विसवा खाली बघा, रंकाळा तलाव कोणत्या जिल्ह्यात आहे? रंकाळा तलाव कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? कोणत्या जिल्ह्यात आहे याचं? याचं योग्य उत्तर क्रमांक आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक तीन, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आहे. पहा लक्षात ठेवा, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आहे रंकाळा तलाव, ठीक आहे. हा, त्यानंतर घोडझरी तलाव कोणता? घोडझरी तलाव कुठे आहे? चंद्रपूरला आहे. घोडझरी लिहून देतो, घोडझरी विचारला जाऊ शकतो बरं का. घोडझरी तलाव कुठे आहे? चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आहे. त्यानंतर फुटाळा कोणता? फुटाळा तलाव, अंबाझरी तलाव, फुटाळा तलाव, अंबाझरी तलाव कोणत्या ठिकाणी आहे? नागपूरला आहे. त्यानंतर भंडाऱ्याला कोणता तलाव आहे मग? भंडाऱ्याला आहे चांदपूर तलाव. कोणता तलाव? चांदपूर तलाव, ठीक आहे. तर कोणते कोणते आहेत? रंकाळा तलाव कोणत्या ठिकाणी आहे? तर याचे योग्य उत्तर क्रमांक आहे ऑप्शन क्रमांक तीन, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये. हे बाकीचे तुम्हाला लक्षात ठेवायचे आहे कारण विदर्भातले आहे. त्यानंतरचा प्रश्न पहा एकवीसवा, कोणत्या शाहिराने गर्जा महाराष्ट्र हे गीत गायले आहे, लिहिले नाही? ठीक आहे, कोणत्या शाहिराने गर्जा महाराष्ट्र हे गीत गायले आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, कृष्णराव साबळे. कोण आहे? कृष्णराव साबळे यांनी लिहिलं आहे, ठीक आहे. नीलकंठजी ते त्याचे लेखक आहेत, लक्षात ठेवायचे आहे. जर तुम्हाला उत्तर येत असेल तर चार ते पाच सेकंदामध्ये आपण कमेंट करून सांगून द्यायचं, ठीक आहे. त्यानंतरचा बावीसवा प्रश्न बघा, अजिंठा वेरूळ ह्या लेण्या कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत म्हणते? काय म्हणते? अजिंठा वेरूळ ह्या लेण्या कोणत्या जिल्ह्यात आहेत? महत्वाचा प्रश्न आहे. याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, औरंगाबाद जिल्ह्यात आहेत. कुठे? औरंगाबाद जिल्ह्यात, ठीक आहे. अजिंठा वेरूळ लेण्या आणि अजिंठा वेरूळ लेण्याचे प्रवेशद्वार, हे बा इकडे असं लिहून देतो, प्रवेशद्वार जर कोणाला म्हणायचे असेल प्रवेशद्वार तर कोण आहे? जळगाव जिल्हा आहे. कोण आहे? जळगाव जिल्हा, लक्षात ठेवायचं आहे. याचं उत्तर काय होईल? अजिंठा वेरूळ ह्या लेण्या कुठे आहेत? औरंगाबाद जिल्ह्यामध्ये स्थित आहेत. त्यानंतरचा प्रश्न होता तेवीसवा, वीज निर्मितीसाठी महाराष्ट्राच्या कोणत्या प्रकल्पास भाग्यलक्ष्मी असे म्हणतात? वीज निर्मितीसाठी महाराष्ट्राच्या कोणत्या प्रकल्पास भाग्यलक्ष्मी असे म्हणतात? कोणत्या प्रकल्पाला म्हणतात? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, कोयना. कोयना प्रकल्पाला महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी असे म्हणत असतात. त्यानंतर चोवीसवा प्रश्न पहा इकडे खाली, गोदावरी नदीकाठी वसलेले शहर कोणते आहे? गोदावरी नदीकाठी वसलेले शहर कोणते आहे? तर याच्यापैकी एकच आहे ऑप्शन क्रमांक चार, नांदेड हे शहर गोदावरीच्या काठावर वसलेले आहे. पूर्ण प्रश्न सोडवून जा मित्रांनो, साठ प्रश्न आहेत, त्याच्यामध्ये एवढा सराव होईल, याच्यातून पाच सहा ते प्रश्न येणार म्हणजे येणार, लिहून घ्या. पंचवीसवा प्रश्न बघा काय म्हणतो आहे, चांदीच्या कामासाठी प्रसिद्ध असलेले महाराष्ट्रातील ठिकाण कोणते? चांदीच्या कामासाठी प्रसिद्ध असलेले महाराष्ट्रातील ठिकाण कोणते आहे? चांदीचं काम, याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, हुपरी. ठीक आहे, हुपरी हे ठिकाण चांदी कामासाठी प्रसिद्ध आहे. त्यानंतर सव्वीसवा प्रश्न बघा इकडे खाली, पैनगंगा नदीचे उगमस्थान कोणत्या ठिकाणी आहे? पैनगंगा नदीचे उगमस्थान कोणत्या ठिकाणी आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, बुलढाणा जिल्ह्यामध्ये आहे. कुठे आहे? बुलढाणा जिल्हा, शिवटेकडी आहे ना, बुलढाणा जिल्ह्यामध्ये आहे, लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा सत्तावीसवा, महाराष्ट्रात सर्वात पूर्वेकडील जिल्हा कोणता आहे? महाराष्ट्रात सर्वात पूर्वेकडील जिल्हा कोणता आहे? सर्वात पूर्वेला कोणता जिल्हा आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, कोणता जिल्हा आहे? गडचिरोली हा जिल्हा सर्वात पूर्वेकडील जिल्हा आहे. सर्वाधिक जंगलाचे प्रमाण लक्षात ठेवा, ठीक आहे. त्यानंतर सत्तावीसवा प्रश्न पहा, अठ्ठावीसवा, कोराडी औष्णिक विद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? कोराडी औष्णिक विद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? कोणत्या जिल्ह्यात आहे? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, नागपूर जिल्ह्यामध्ये आहे. एक इथून अजून एक जोडून घ्या, खापरखेडा सुद्धा नागपूर जिल्ह्यामध्ये आहे, खापरखेडा सुद्धा नागपूर जिल्ह्यामध्ये आहे. त्यानंतर मौदा, मौदा सुद्धा खापरखेड्यामध्ये आहे, लक्षात ठेवायचं आहे, हे संपूर्ण विचारले जातील. त्यानंतरचा प्रश्न पहा एकोणतीसवा, सावंतवाडी हे ठिकाण कशासाठी प्रसिद्ध आहे? सावंतवाडी हे ठिकाण कशासाठी प्रसिद्ध आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक चार, लाकडी खेळणीसाठी प्रसिद्ध आहे सावंतवाडी, ठीक आहे. जळगाव केळीसाठी, हापूस आंबा रत्नागिरी, सीताफळ है की नाही, दौलताबाद. त्यानंतरचा प्रश्न पहा तिसवा, सुती कापड उद्योगासाठी कोणते हवामान पूरक असते? सुती कापड उद्योगासाठी कोणते हवामान पूरक असते? याचे योग्य उत्तर क्रमांक आहे ऑप्शन क्रमांक दोन, दमट हवामान पाहिजे. सुती कापड उद्योग जर करायचा असेल तर दमट हवामान. त्यानंतरचा प्रश्न पहा एकतीसवा, जळगाव जिल्हा कशासाठी प्रसिद्ध आहे? आताच सांगितलं, जळगाव जिल्हा कशासाठी प्रसिद्ध आहे? याचे योग्य उत्तर काय राहणार आहे? याचे योग्य उत्तर राहणार आहे ऑप्शन क्रमांक चार, केळीसाठी प्रसिद्ध आहे. आता मागेच सांगितलं त्या प्रश्नामध्ये केळीसाठी जळगाव जिल्हा आहे, संत्र्यासाठी नागपूर जिल्हा आहे, नाशिक आणि सांगली, कोण? नाशिक प्लस सांगली हे दोन जिल्हे द्राक्षांसाठी प्रसिद्ध आहेत. जालन्याची मोसंबी, ठीक आहे, जालना मोसंबी आणि श्रीरामपूर ते मोसंबी संशोधन केंद्र आहे, कन्फ्युजन होऊ नका, श्रीरामपूर मोसंबी संशोधन केंद्र आहे श्रीरामपूर, ठीक आहे, हा नाही तर कन्फ्युजन व्हाल. त्यानंतरचा प्रश्न बघा बत्तीसवा, दारणा धरण कोणत्या जिल्ह्यात आहे? दारणा, दारणा धरण कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? दारणा धरण कोणत्या जिल्ह्यात आहे? याचं उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये चार ते पाच सेकंदामध्ये उत्तर द्या. याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, नाशिक या जिल्ह्यामध्ये दारणा धरण आहे, लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतरचा प्रश्न तेहतीसवा बघा, बिडी बनवण्यासाठी खालीलपैकी कोणत्या झाडाची पाने वापरली जातात? बिडी बनवण्यासाठी, स्मोकिंग, बिडी बनवण्यासाठी खालीलपैकी कोणत्या झाडाची पाने वापरली जातात? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, तेंदू पाने वापरली जातात. कोणती? तेंदू पाने. हा, मोहापासून दारू बनते, लक्षात ठेवा, विचारणार तर नाही, विचारलं तरी लक्षात पाहिजे, मोहापासून दारू. पळसाला पाने तीन, सागाचं पान खूप मोठा, लक्षात ठेवा. याचं उत्तर काय आहे ऑप्शन क्रमांक तीन, तेंदू पानापासून बिडीची है ना, बिडी बनवली जाते. त्यानंतर चौतीसवा प्रश्न बघा, धरमतरची खाडी कोणत्या जिल्ह्यात आहे? धरमतरची खाडी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, रायगड जिल्ह्यामध्ये आहे. कुठे आहे? रायगड जिल्ह्यामध्ये धरमतरची खाडी आहे. त्यानंतरचा प्रश्न पहा पस्तीसवा, ठाणे जिल्ह्यातील वैतरणा नदीवर असलेल्या धरणाचे नाव काय आहे? ठाणे जिल्ह्यातील वैतरणा नदीवर असलेल्या धरणाचे नाव काय आहे?
याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, मोडक सागर नाव आहे. वैतरणा नदीवर जो आहे ठाणे जिल्ह्यामध्ये, त्याचं नाव काय आहे? मोडक सागर आहे, मोडक सागर. आणि हा गोदावरी नदीवर आहे, नाथ सागर आहे, त्याला नाव काय आहे? नाथ सागर. कोणत्या ठिकाणी आहे? औरंगाबाद. ठीक आहे, त्या ठिकाणी आहे. त्यानंतर शिवाजी सागर कोणत्या नदीवर आहे? कोयना नदीवर आहे. कोणत्या? कोयना नदीवर. तर या पस्तीसव्या क्रमांकाचं ठाणे जिल्ह्यातील वैतरणा नदीवर असलेल्या धरणाचं नाव काय आहे? याचं उत्तर काय होईल? ऑप्शन क्रमांक तीन, मोडक सागर नाव आहे. काय आहे? मोडक सागर, लक्षात ठेवा. त्यानंतरचा प्रश्न बघा छत्तीसवा, नंदुरबार जिल्ह्यातील तोरणमाळ हे थंड हवेचे ठिकाण रिकामी जागा या पर्वतावर वसलेले आहे. नंदुरबार जिल्ह्यातील तोरणमाळ हे थंड हवेचे ठिकाण रिकामी जागा या पर्वतावर वसलेले आहे. याचं योग्य उत्तर राहील ऑप्शन क्रमांक तीन, सातपुडा या पर्वतावर वसलेले आहे. कुठे? सातपुडा या पर्वतावर वसलेले आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, द्राक्षांचा जिल्हा म्हणून ओळखला जाणारा जिल्हा कोणता आहे? मगाशी सांगितलं, द्राक्षाचा जिल्हा म्हणून ओळखला जाणारा जिल्हा कोणता आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक चार, नाशिक हा जिल्हा राहील. त्यानंतर अडतीसवा प्रश्न बघा, महत्वाचा प्रश्न आहे, वर्धा जिल्ह्यातील अभयारण्याचे नाव काय आहे? महत्वाचा प्रश्न आहे बरं का, वर्धा जिल्ह्यातील अभयारण्याचं नाव काय आहे? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन, बोर प्रकल्प. काय? बोर अभयारण्य हा कुठे आहे? वर्धा जिल्ह्यामध्ये आहे. पेंच कुठे आहे? तर नागपूरमध्ये आहे. लक्षात ठेवा रे, पेंच कुठे आहे? नागपूरला आहे. ताडोबा कुठे आहे? चंद्रपूरला आहे. कुठे आहे ताडोबा? चंद्रपूरला आहे. नागजिरा कुठे आहे? गोंदियाला आहे. कोणत्या ठिकाणी आहे? गोंदियाला नागजिरा आहे. तर या वर्धा जिल्ह्यातील अभयारण्याचं नाव काय होणार आहे? बोर अभयारण्य, लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतरचा प्रश्न एकोणचाळीसवा बघा, महाराष्ट्राचे टेबल लँड कशाला म्हणतात? महाराष्ट्राचे टेबल लँड कशाला म्हणतात? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, पाचगणी म्हणतात. ठीक आहे, पाचगणी सातारा महाबळेश्वर या ठिकाणी आहे. तोरणमाळ कोणत्या ठिकाणी आहे? तोरणमाळ, तोरणमाळ नंदुरबार या ठिकाणी आहे, नंदुरबार जिल्ह्यात. ठीक आहे, शंभर टक्के आदिवासी जिल्हा नंदुरबार. त्यानंतर अंबागड, हा अंबागड कुठे आहे? अंबागड, अंबागड भंडारा जिल्ह्यामध्ये आहे. ठीक आहे, नागपूरच्या पूर्वेला असणारा जिल्हा भंडारा, त्या जिल्ह्यामध्ये अंबागड किल्ला आहे. त्यानंतर म्हैसमाळ, म्हैसमाळ कोणत्या ठिकाणी आहे? म्हैसमाळ हा औरंगाबादला आहे. कुठे आहे म्हैसमाळ? औरंगाबाद या ठिकाणी आहे, लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर चाळीसवा प्रश्न बघा, चिखलदरा हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या पर्वतरांगेत आहे? चिखलदरा हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या पर्वतरांगेमध्ये पाहायला मिळेल? याचं योग्य उत्तर राहील ऑप्शन क्रमांक एक, मेळघाट. ठीक आहे, मेळघाट या पर्वतरांगेमध्ये चिखलदरा हे थंड हवेचे ठिकाण आहे. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न बघा एकेचाळीसवा महत्वाचा प्रश्न आहे, हा विचारला पण जाऊ शकतो, काही सांगता येत नाही. महाराष्ट्र राज्याचे क्षेत्रफळ किती आहे? आता आपण भूगोल वाचतो पण आपण महाराष्ट्राची राजधानीपासून सुरुवात करतो पण माहित राहत नाही, लक्षात राहत नाही. तर महाराष्ट्र राज्याचे क्षेत्रफळ किती आहे? ऑप्शन क्रमांक दोन, तीस लाख सात हजार सातशे तेरा चौरस किलोमीटर इतका आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर बेचाळीसवा प्रश्न पहा, महाराष्ट्रातील कोणते ठिकाण स्ट्रॉबेरी लागवडीसाठी प्रसिद्ध आहे? महाराष्ट्रातील कोणते ठिकाण स्ट्रॉबेरी लागवडीसाठी प्रसिद्ध आहे?
याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन महाबळेश्वर सातारा. ठीक आहे, महाबळेश्वर सातारा या ठिकाणी मधुमक्षिका पालन सुद्धा होते. काय होते? मधुमक्षिका, शहद ज्याला म्हणतो आपण हनी, मधुमक्षिका पालन सुद्धा या ठिकाणी होत असते. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन राहील. त्यानंतरचा प्रश्न बघा त्रेचाळीसवा, खालीलपैकी कोणते धरण ठाणे जिल्ह्यात आहे? खालीलपैकी कोणते धरण ठाणे जिल्ह्यामध्ये आहे? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक बारवी. बारवी हे धरण ठाणे जिल्ह्यामध्ये आहे. त्यानंतर गोसेखुर्द हे धरण कुठे आहे? गोसेखुर्द हे धरण कुठे आहे? तर हे धरण आहे भंडारा जिल्ह्यामध्ये. कुठे आहे? भंडारा जिल्ह्यामध्ये गोसेखुर्द धरण आहे. त्यानंतर जायकवाडी हा तर महत्वाचाच आहे. कोणत्या ठिकाणी आहे? औरंगाबाद जिल्ह्यामध्ये आहे. कोणत्या ठिकाणी? औरंगाबाद या जिल्ह्यामध्ये हा जायकवाडी प्रकल्प आहे. त्यानंतर गंगापूर पहिले मातीचे धरण कोणत्या ठिकाणी आहे? नाशिक जिल्ह्यामध्ये आहे. कुठे आहे? नाशिक जिल्ह्यामध्ये. तर त्रेचाळीसव्या क्वेश्चनाचे उत्तर काय राहील? ठाणे जिल्ह्यातलं धरण कोणतं आहे? बारवी धरण आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर चौवेचाळीसवा प्रश्न पहा, कोणती पर्वतीय रांग नर्मदा खोरे आणि तापी खोरे यांचा जलविभाजक आहे म्हणते? कोणती पर्वतीय रांग नर्मदा खोरे आणि तापी खोरे यांचा जलविभाजक आहे? याचं योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक ऑप्शन क्रमांक तीन सातपुडा पर्वत. ठीक आहे, नर्मदा नदी आणि तापी नदी यांच्या बीचामध्ये जे कोणती रांग आहे हे अशी पर्वताची, तर हे इकडून चालली तापी आणि इकडून चालली नर्मदा, तर हे पर्वतरांग कोणती राहील? हे पर्वतरांग सातपुडा राहील. लक्षात आलं का? त्यानंतरचा प्रश्न पहा पंचेचाळीसवा, कोणत्या जिल्ह्याला ज्वारीचे कोठार म्हणतात? कोणत्या जिल्ह्याला ज्वारीचे कोठार म्हणतात? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक सोलापूर जिल्ह्याला म्हणतात. या ठिकाणी सर्वाधिक रेल्वेचे जाळे सुद्धा आहेत. ठीक आहे, सर्वाधिक रेल्वेचे जाळे सुद्धा आहेत सोलापूरला. ठीक आहे, त्याला म्हणतात. नागपूर सांगितलं संत्र्याचे शहर. बीडला काय म्हणतात? बीडला चंपावती नगर. काय म्हणतात? चंपावती नगर, जुनं नाव आहे चंपावती नगर. त्यानंतर ऊसतोड कामगारांचा जिल्हा काय म्हणतात? ऊसतोड कामगाराचा जिल्हा, कामगाराचा जिल्हा. ठीक आहे, ऊसतोड कामगाराचा जिल्हा है ना, ते सुद्धा म्हणतात. सातारा, सातारा या ठिकाणी आपल्याला महाबळेश्वर पाहायला मिळेल, लक्षात ठेवा, महाबळेश्वर है ना, महाबळेश्वर प्रतापगड किल्ला त्या ठिकाणी. तर या प्रश्नाचं उत्तर काय राहील? ऑप्शन क्रमांक एक सोलापूर. शेहेचाळीसवा प्रश्न बघा, कागद बनवण्यासाठी कोणत्या वृक्षाचा प्रामुख्याने वापर केला जातो? कागद बनवण्यासाठी कोणत्या वृक्षाचा प्रामुख्याने वापर केला जातो? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन बांबू या वृक्षाचा वापर केला जातो. तेंदू बिडी, ठीक आहे, नाही तर कन्फ्युज व्हाल, तेंदू बिडी है ना. हा, त्यानंतरचा प्रश्न पहा सत्तेचाळीसवा, महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कळसुबाई ची उंची किती आहे? आता वाचतच आले तुम्ही, महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कळसुबाईची उंची किती आहे? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन सोळाशे छेचाळीस. ठीक आहे, सोळाशे छेचाळीस एवढंच लक्षात ठेवा. महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर आहे कळसुबाई, याची लांबी आहे ती, ठीक आहे, उंची आहे. तर हे कोणत्या ठिकाणी आहे? अहमदनगर जिल्ह्यामध्ये आहे. कुठे आहे? अहमदनगर जिल्ह्यामध्ये आहे कळसुबाई, है ना, अहमदनगर जिल्हा. ठीक आहे, त्यानंतर अठ्ठेचाळीसवा प्रश्न पहा, कराड ते चिपळूण, काय म्हटलंय? कराड ते चिपळूण या मार्गावर कोणता घाट लागतो? कराड ते चिपळूण या मार्गावर कोणता घाट लागत असतो? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक कुंभारली घाट लागत असतो. हे याचं उत्तर झालं. त्यानंतर फोंडा घाट कोणत्या मार्गावर आहे रे? फोंडा, हा फोंडा आहे कोल्हापूर पणजी. कोणत्या मार्गावर आहे? कोल्हापूर व पणजी कोल्हापूर पणजी, व म्हणतो ते कोल्हापूर ते पणजी या मार्गावर आहे. त्यानंतर थड किंवा कसारा, थड किंवा कसारा म्हणा, हे कोणत्या मार्गावर आहे? मुंबई नाशिक मुंबई. ठीक आहे, मुंबई ते नाशिक किंवा नाशिक ते मुंबई लक्षात ठेवा या ठिकाणी आहे. आणि वरंधा, वरंधा हा जो घाट काय आहे हा भोर ते महाड. ठीक आहे, भोर ते महाड लक्षात ठेवा, भोर ते महाड या मार्गावर आहे. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न पहा एकोणपन्नासवा, वस्तंगुल्म है ना, वस्तगुल्म हे प्राचीन नाव कोणते नाव? हे प्राचीन नाव कोणत्या जिल्ह्याचे आहे? वस्तगुल्म कोणत्या जिल्ह्याचे आहे? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन राहील, वाशिमचं आहे. कशाचं आहे? वाशिमचं है ना, वाशिमचं आहे. त्यानंतर पन्नासवा प्रश्न बघा, महाराष्ट्रामध्ये कापसाच्या पिकासाठी कोणती जमीन आवश्यक आहे? महाराष्ट्रात कापसाच्या पिकासाठी कोणती जमीन आवश्यक आहे? कोणती जमीन आवश्यक आहे? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, रेगूर मृदा. हिलाच कापसाची काळी कसदार मृदा म्हणतात. काय म्हणतात? रेगूर मृदेलाच कापसाची काळी कसदार मृदा म्हणतात है ना. आणि अल्युमिनियमचे प्रमाण हे तिकडं रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये, ठीक आहे, हे जांभी मृदा अल्युमिनियमचे प्रमाण हे लक्षात ठेवा. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न पहा एकावन्नवा, आंबोली हे पर्यटन स्थळ कोणत्या जिल्ह्यात आहे? आंबोली हे पर्यटन स्थळ कोणत्या जिल्ह्यात आहे? याचे योग्य उत्तर काय राहील? ऑप्शन क्रमांक दोन, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आहे. कुठे आहे? सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आहे. त्यानंतर पुणेला कोणते आहे? थंड हवेचे ठिकाण कोणते आहे पुणेला? लोणावळा आहे, लोणावळा खंडाळा है ना, लोणावळा खंडाळा पुणेला आहे. लक्षात ठेवा रे, कोणताही प्रश्न विचारू शकते. रायगडला आहे माथेरान, रायगडला कोणता आहे? माथेरान. आणि साताऱ्याला कोणता आहे? महाबळेश्वर आहे का? महाबळेश्वर साताऱ्याला कोणता आहे? महाबळेश्वर आहे. ठीक आहे, त्यानंतर बावन्नावा प्रश्न बघा, महाराष्ट्रातील क्षेत्रफळाने सर्वात मोठा जिल्हा कोणता आहे? महाराष्ट्रातील क्षेत्रफळाने सर्वात मोठा जिल्हा कोणता आहे? याचं योग्य उत्तर काय राहील? ऑप्शन क्रमांक तीन, अहमदनगर जिल्हा हा महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा आहे क्षेत्रफळाने. ठीक आहे, त्यानंतरचा त्रेपन्नवा प्रश्न बघा, देशातील बारा ज्योतिर्लिंगापैकी महाराष्ट्रामध्ये एकूण किती ज्योतिर्लिंगे आहेत? महत्वाचा प्रश्न आहे, देशातील बारा ज्योतिर्लिंगापैकी महाराष्ट्रामध्ये एकूण किती ज्योतिर्लिंगे आहेत? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन, पाच आहे. ठीक आहे, पाच. पहिला कोणता आहे? पहिला त्र्यंबकेश्वर, हे लक्षातच ठेवा. त्र्यंबकेश्वर कोणत्या ठिकाणी आहे? त्र्यंबकेश्वर, त्र्यंबकेश्वर कुठे आहे? नाशिकला आहे. हा पहिला झाला नाशिकला. ठीक आहे, त्यानंतर दुसरा पहा घृष्णेश्वर, कोणता? घृष्णेश्वर कुठे आहे? औरंगाबादला आहे. ठीक आहे, औरंगाबादला आहे घृष्णेश्वर. त्यानंतर औंढा नागनाथ है ना, औंढा नागनाथ, औंढा नागनाथ कोणत्या ठिकाणी आहे? औंढा नागनाथ हिंगोलीला आहे. कुठे आहे? हिंगोली, औंढा नागनाथ हिंगोली. त्यानंतर चार परळी वैजनाथ, कोणता? परळी वैजनाथ, परळी वैजनाथ कोणत्या ठिकाणी आहे ते? हे बीडला आहे. कुठे? बीड. आणि त्यानंतर पाचवे भीमाशंकर है ना, भीमाशंकर. भीमाशंकर कुठे आहेत? हे पुणेला आहेत. हे पाचही लक्षात ठेवा, याच्यावर प्रश्न विचारला जाते. तर देशातील बारा ज्योतिर्लिंगापैकी महाराष्ट्रामध्ये एकूण किती आहेत? पाच आहेत. हे पाचही आपण लिहून दिलेले आहेत तिकडे. ठीक आहे. त्यानंतर चौपन्नवा क्वेश्चन पहा, महाराष्ट्रातील भूगर्भातील जलविद्युत प्रकल्प म्हणून रिकामी जागा ओळखला जातो. महाराष्ट्रातील भूगर्भातील जलविद्युत प्रकल्प म्हणून रिकामी जागा ओळखला जातो. याचं योग्य उत्तर काय आहे? ऑप्शन क्रमांक तीन कोयना. हे आपण मगाशीपासून सांगत आलो आहे. त्यानंतरचा प्रश्न पहा पंचावन्नवा, महाराष्ट्रातील कोणते शहर ग्रीन सिटी म्हणून ओळखले जाते? महाराष्ट्रातील कोणते शहर ग्रीन सिटी म्हणून ओळखले जाते? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन नागपूर हे शहर ग्रीन सिटी म्हणून ओळखले जाते. त्यानंतर छप्पनवा प्रश्न पहा, मत्स्य उत्पादनामध्ये महाराष्ट्राच्या देशामध्ये कितवा क्रमांक लागत असतो? मत्स्य उत्पादनामध्ये महाराष्ट्राच्या देशात कितवा क्रमांक लागत असतो? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, तिसरा क्रमांक लागत असतो. तिसऱ्या क्रमांकाचा आहे मत्स्य उत्पादनामध्ये महाराष्ट्र भारतामध्ये. ठीक आहे. त्यानंतर सत्तावन्नवा प्रश्न पहा, Bhabha atomic research centre, Bhabha atomic research centre कोठे आहे? भाभा अटॉमिक रिसर्च सेंटर कुठे आहे? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन मुंबई या ठिकाणी आहे. कोणत्या ठिकाणी? मुंबई या ठिकाणी. त्यानंतर अठ्ठावन्नवा क्वेश्चन पहा, यशवंतराव चव्हाण विकास प्रबोधिनी कोणत्या जिल्ह्यात आहे? यशवंतराव चव्हाण विकास प्रबोधिनी कोणत्या जिल्ह्यात आहे? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन पुणे या ठिकाणी आहे विकास प्रबोधिनी. आणि जो यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ तुम्ही म्हणता ओपन युनिव्हर्सिटी, ते कोणत्या ठिकाणी आहे? ते नाशिकला आहे. लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतरचा प्रश्न पहा, खालीलपैकी दक्षिण महाराष्ट्रातील कोणते ठिकाण माग व यंत्रमाग प्रमुख केंद्र आहे? माग व यंत्रमाग प्रमुख केंद्र आहे कोणते ठिकाण आहे? याचे योग्य उत्तर काय? ऑप्शन क्रमांक दोन इचलकरंजी आहे. कोणते आहे? इचलकरंजी. त्यानंतर लास्ट अँड बेस्ट क्वेश्चन पहा साठवा, राज्यात कोणत्या ठिकाणी उपग्रह दळणवळण केंद्र आहे? राज्यात कोणत्या ठिकाणी उपग्रह दळणवळण केंद्र आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक आरवी पुणे या ठिकाणी आहे, आरवी पुणे. ठीक आहे. त्यानंतर मित्रांनो प्रश्न कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा. सिलेबस नुसारच प्रश्न घेतले आहेत, इकडचा तिकडचा कुठलाही प्रश्न घेतला नाही. तर हे संपूर्ण पाठ करून घ्या आणि नागपूर जीएमसी ची जी भरती आहे नागपूरची गटडची ते क्रॅक करून घ्या. ठीक आहे मित्रांनो. आणि आपल्या टेलिग्राम लिंकला जॉईन करा. चॅनल व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.